हॅलो फ्रेंड्स, आपण बघणार आहोत शेअर मार्केटमध्ये शेअर कधी खरेदी करायचा. तर शेअर मार्केटमध्ये काही काही लोक 20 रुपयाचा शेअर, 10 रुपयाचा शेअर असेल ती शेअर मार्केटमध्ये शेअर खरेदी करायला जातात आणि तो शेअर भविष्यामध्ये 5 रुपये, 2 रुपये किंवा 0 रुपयेसुद्धा होत जातो. का होत जातो? तर त्याला 3 फॅक्टर रिस्पॉन्सिबल आहेत. तर फर्स्ट फॅक्टर आहे डेप्ट. कंपनीचे डेप्ट किती आहे हे आपण कधीही बघत नाही आणि शेअर 10-20 रुपयाला दिसला की आपण लगेच खरेदी करतो. दुसरा आहे ROE. कंपनीचा ROE कधीही बघत नाही. कंपनीचा थर्ड पॉईंट आहे ROC, return on capital employee. कधी कंपनीचा परफॉर्मन्स बघत नाही. कंपनी केव्हा एस्टॅब्लिश झाली आहे ते सुद्धा बघत नाही. कंपनीचा परफॉर्मन्स बघत नाही, त्यामुळे आपल्याला कळत नाही. तर ह्या 3 गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे शेअर खरेदी करताना: डेप्ट, ROE, ROC. Thank you.